panhala तालुक्यातील कोदवडे गावात आदर्श तरुण मंडळातर्फे विविध क्रीडाविषयक उपक्रम राबवले जातात. मंडळाच्या वतीनं 1 लाखाचा धमाका या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. या स्पर्धेत 32 संघ सहभागी झाले होते. हरपवडेच्या संघानं या स्पर्धेत विजेतेपद पटकावलं. panhala तालुक्यातील कोदवडे गावात आदर्श तरुण मंडळातर्फे 1 लाख रुपये बक्षिसाची क्रिकेट स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत 32 संघांनी सहभाग नोंदवला होता. अत्यंत चुरशीनं पार पडलेली या स्पर्धेत हरपवडेच्या आरसी संघानं प्रथम विजेतेपद पटकावलं, तर पणुत्रेच्या आरडी मेंबर संघानं उपविजेतेपद मिळवलं. खेळाडू रोहित डवंग यांना विशेष बक्षीस देण्यात आलं. स्पर्धेचं आयोजन दिलीप पाटील, अनिल सावंत, दीपक शियेकर, नागेश पाटील, संभाजी पाटील, गणेश पाटील यांनी केलं. यापुढेही क्रीडाविषयक विविध उपक्रम राबवणार असल्याचं आदर्श तरुण मंडळाचे सतीश पाटील, प्रवीण पाटील, कृष्णात पाटील, प्रदीप पाटील, अंकुश पाटील यांनी सांगितलं.